नमस्कार, मी अमोल विष्णू कांडेकर, राहणार लाखलगाव, नाशिक. मी हा माझा नानासाहेब पर्पलचा प्लॉट आहे. तर मी फर्स्ट डिपसाठी मी याला आयरेस फवारणी केली होती 1 mlने आपल्या साध्याच ट्रॅक्टरने. तर याला पाकडीतला अंतर आणि घडाची लांबी पण खूप छान मिळाली आहे. आणि याच्यातच गळकूज होत असताना मी बेरी सायझर सेटिंगसाठी घेतलं होतं. तर तिथे बेरी सायझर गेल्यानंतर जागेवर गळकूज स्टॉप होऊन आणि सेटिंग खूप छान झाली, एकसारखेपणा आला घडामध्ये आणि साईजला पण त्याची चांगलीच मदत झाली. लस्टर पण त्यानं चांगलं आलं होतं. तर माझ्याकडं जम्बो पण आहे, मामा जम्बो, त्याच्यात तर मी त्याला फर्स्ट डिपसाठी आयरेस वापरलं आहे आणि त्याला थोडासा पॉईंट हवा असतो. मण्याचा जर थोडासा पॉईंट जर हवा असला तर त्याला 2 रुपये वाढूनच मिळतात. त्याच्यामुळे मी सेटिंग स्प्रेसाठी आयरेस आणि बेरी सायझर हे दोन्ही पण 500-500ने घेतले होते. तर त्याला मण्यांना पण लांबी खूप छान मिळाली आणि पाकळीतलं अंतर पण खूप छान मिळालं. तर त्याच्यामध्ये कलरसाठी पण खूपच मदत होती. बेरी सायझरने कुठल्याही प्रकारे कलरला अडचण येत नाही. त्याच्यामुळे मग मी बेरी सायझर 2 ते 3 वेळा फवारणी करतो SSने. तर त्या एकंदरीत पाहता पानांची काळोखी पण आयरेसने खूप छान येते. तर आपण दुसरं काही केल्यानंतर जे पानांना पिंगटपणा जो येत असतो बाकीचे काही वापरल्यानंतर स्टेरॉइड वगैरे, तर त्याच्यापासून असं काही जाणवलं नाही का बाबा आपल्याला खूपच पिंगटपणा आला आहे का काही आलं आहे. त्याने काळोखी खूप छान येते आणि घडाला ग्रीनरी आणि घडाचा जो आतला दांडा आहे तो सुद्धा खूप छान असतो. तसेच ते भुरी डावणी करप्यासाठी CL ओज म्हणून एक प्रोडक्ट आहे, तर ते खूपच छान आहे. त्याच्यासाठी ते पूर्ण बाग सॅनिटाईज होऊन जातो. 6 नंतर त्याची फवारणी केली असता माझ्याकडे कुठल्याही प्रकारचा करपा, डावणी, भुरी कुठल्याही प्रकारचं काही दिसलेलं नाही. त्याचे एकदम सुंदर रिझल्ट आले. माझ्या मते गडसंख्या कमी करताना फेलनंतर 25-30 काडी जर असली तर त्याला 2 शूट ठेवणे गरजेचे असते. आणि त्यानंतर थिनिंग झाल्यानंतर तुम्हाला व्हेरिएशनचे गड जे असतात ते कमी करायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर पाणी टच झाल्यानंतर तुमचं घडात पूर्ण पाणी फिरल्यानंतर घड मोजून ठेवले पाहिजे, असा माझा हे आहे. तर कारण की त्याला सिंक आणि सोर्स असतो. जर पानांची संख्या जास्त असली आणि तुम्ही जर फवारणी करत असाल तर ते घड संख्या जर कमी असेल आणि नुसती फवारणी करत असाल तर त्याची साईज होत नाही. मग कुठलंही बी तुम्ही स्टेरॉइड वगैरे वापरत असाल तर ते त्यामुळे काय होतं तर त्याचं खेचलं जात नाही ते याच्याकडे घडाकडे. त्याच्यामुळं टप्प्याटप्प्याने घड कमी केले पाहिजे आणि रोगराईला पण त्याचा आपल्याला फायदा होतो.